अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती आहे की आज कालभैरव जयंती आहे. तुम्ही नेहमीच कालभैरवनाथांचं म्हणजे नाव ऐकलं असेल, पण त्यांची पूजा शक्यतो तुम्ही कधी केली नसेल किंवा केली असेल तर ती बऱ्याच कमी वेळा केली असेल. कारण कालभैरवनाथ हे देवांचेच एक अवतार असतात, मात्र त्यांची मूर्ती, त्यांची प्रतिमा आपण देवघरात कधी ठेवत नाही. कारण कालभैरवनाथ हे उग्र स्वरूपाचे दैवत आहेत, त्यामुळे यांची पूजा कधीच घरात केली जात नाही. जे शांत स्वरूपाचे दैवत असतात यांचीच पूजा आपण घरामध्ये करतो आणि जे उग्र स्वरूपाचे दैवत असतात त्यांची पूजा आपण घराच्या बाहेर करतो. मग यांची मंदिरं घराबाहेर असतात किंवा यांची जी स्थापना आहे ही घराच्या गावाच्या बाहेर असते. कालभैरवनाथ हे गावाचे, कुटुंबाचे, घराचे रक्षण करते असतात आणि आज त्यांची जयंती आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच कालभैरव म्हणजे याच कालभैरव जयंतीनिमित्त करावयाची एक अत्यंत प्रभा प्रभावी सेवा सांगणार आहे. आज संध्याकाळी, आज सायंकाळी जर तुम्ही या एका लिंबाचा हा एक उपाय केला तर तुमच्या घरात कधीच क्लेश होणार नाहीत. बऱ्याच वेळा होतं ना की घरामध्ये विनाकारण क्लेश होतात, कलह होतात, भांडणं होतात. हा एक उपाय जर आज केला तर या भांडणातून तुमची मुक्तता होईल. घरावरती सतत एखादं संकट येत असेल, मग ते पैशांचं असेल, अपघात असेल, सतत गाडीचा ॲक्सिडेंट होतोय, सतत एखादा व्यक्ती आजारी पडतोय, पैसा निघून जातोय, अशा अडचणी असतील किंवा खूप कर्ज होतंय, एक कर्ज फेडायला दुसरं कर्ज घ्यावं लागतंय, दुसरं कर्ज फेडायला तिसरं कर्ज घ्यावं लागतंय, म्हणजे कर्जाचा डोंगर हा चार पाच वेळा चार पटीने वाढतच जात आहे. अशा काहीही समस्या असतील तर ह्या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी आज कालभैरव जयंतीनिमित्त हा लिंबाचा उपाय आवर्जून करा. हा उपाय वर्षातून एकदाच करता येतो, कालभैरव जयंतीलाच करता येतो, त्यामुळे आजचा दिवस सोडू नका. हा उपाय सकाळपासून दुपार, संध्याकाळ, रात्री बारापर्यंत तुम्ही कुठल्याही वेळात केलात तरीही चालेल. आता ज्यांच्या आजूबाजूला कुठेही कालभैरवनाथांचं मंदिर असेल तर त्यांनी हा उपाय तिथे जाऊन करावा. ज्यांच्या आजूबाजूला कालभैरवनाथांचं मंदिर नसेल <clears throat> तर तुम्ही तुमच्याच घरात दक्षिण दिशेला एक सुपारी ठेवा आणि त्या सुपारीला आजचा दिवस कालभैरवनाथांचं स्वरूप समजा आणि तिथे बसून तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. या उपायासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे लिंबू. चार लिंब लागणार आहेत, मोजून चार लिंबू.
खूप पिकलेले, खूप कच्चे असे नाही, तर मध्यम आकाराचे, मध्यम असणारे छान असे चार लिंबू तुम्हाला घ्यायचे. जे चार लिंबू तुम्ही घेतलेले आहेत हे व्यवस्थित असावेत. तुटलेले, किडलेले, चीर गेलेले, छिद्र पडलेले असे लिंबू घेतले तर उपायाचा लाभ होणार नाही. त्यामुळे लिंबू घेताना पारखून घ्या. सगळ्यात पहिले हे जे चार लिंबू आहेत हे तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचे. एक छोटी प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये चारही लिंबू ठेवायचे. यानंतर आपल्याला चार लवंगा घ्यायच्यात. फूलवाल्या, अख्ख्या असणाऱ्या, व्यवस्थित असणाऱ्या चार लवंगा घ्यायच्या आणि त्याच्यासोबत आपल्याला घ्यायचे आहेत चार काळ्या रंगाचे तुकडे. म्हणजे जे कापड असतं बघा काळ्या रंगाचं, त्याचे चार तुकडे छोटे छोटे असे कट करून घ्या. सगळ्यात पहिले एक लिंबू आपल्या उजव्या हातात घ्यायचं, त्या लिंबाला डाव्या हाताने एक लवंग टोचायचं. जे लव घेतले लवंग घ्याल ते थोडंसं असं टोकवालं घ्या, म्हणजे ते व्यवस्थित टोचलं जाईल. हे लवंग त्या लिंबाला टोचा, कुठेही टोचा, उजवी डावीकडे गोल लिंबू आहे तिथे कुठेही टोचा. टोचल्यानंतर सगळ्यात पहिले हे लिंबू तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचे. आपला जो उजवा हात आहे हा उजव्या हातात आपल्या आयुष्यात आलेलं संकट, अडथळे जे काही असेल त्यात व्यक्त करायचे. त्या संकटातून मुक्तता मिळण्यासाठी, शत्रुपीडा दूर करण्यासाठी, विघ्नांचा नाश करण्यासाठी किंवा जे काही असेल तुमच्या आयुष्यामध्ये नकारात्मक ते दूर होण्यासाठी त्या लिंबामध्ये तुम्हाला सांगायचे. त्याच्यानंतर तुम्हाला एक वेळा कालभैरव अष्टकम म्हणायचे. एक वेळा कालभैरव अष्टकम म्हणून झालं, ते जे कापड आहे त्या कापडामध्ये हे लिंबू गुंडाळून झालं की त्याच्यानंतर ही पोटली जी आहे ती त्या सुपारीसमोर ठेवून द्यायची. दुसरं लिंबू घ्यायचं, पुन्हा त्यामध्ये आपल्या ज्या काही इच्छा, अडथळे अडथळे अडचणी असेल त्या व्यक्त करायच्या, त्याला लवंग टोचायचं, पुन्हा हे लिंबू काळ्या कापडामध्ये घट्ट बांधायचं, त्याची जी पोटली तयार होईल ती पुन्हा एकदा त्या सुपारीसमोर किंवा जर मंदिरात तुम्ही गेला असाल तर तिथे कालभैरवनाथांच्या समोर ती पोटली अर्पण करायची. अशा चार लिंबा आपण ज्या घेतलेल्या आहेत, चारच्या चारही लिंबा पोटली करून तुम्हाला कालभैरवनाथांना अर्पण करायचे आहेत. त्यानंतर दोनही हात जोडायचे. काही चुकलं असेल कधी किंवा काही गुन्हा झाला असेल, काही आपल्याकडनं कमी राहिलं असेल त्यांच्या सेवेमध्ये किंवा काही, तर त्यां त्यासाठी त्यांची क्षमा मागायची. ओम कालभैरवनाथाय नमः, ओम कालभैरवनाथाय नमः, ओम कालभैरवनाथाय नमः, ओम कालभैरवनाथाय नमः हा मंत्र एकवीस वेळा, एक्कावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा म्हणायचा. त्यानंतर ह्या ज्या पोटल्या आहेत चार आपण बनवल्या, ह्या चारही पोटल्या तिथून उचलायच्या.
चारही पोटल्या तिथून उचलायच्या आणि आपल्या घराच्या आतमध्ये ज्या चार दिशा आहेत, उत्तर, पूर्व, पश्चिम, दक्षिण, या चारही दिशांना ह्या चारही पोटल्या लटकवायच्या, लावायच्या. ठीक आहे, घराच्या आतमध्ये चारही दिशांना या चार ज्या पोटल्या आहेत ह्या लावायच्या. आता ह्या किती दिवस ठेवायच्या, तर तुम्ही वर्षभर ठेवू शकतात, सहा महिने ठेवू शकतात, एक महिना ठेवू शकतात, तुमच्यावरती आहे. पण कमीत कमी एक ते सव्वा महिना तरी या चारही पोटल्या घरात ठेवायच्या. याने चहू बाजूने तुमच्या घरामध्ये सकारात्मकता येईल, चहू बाजूने तुमच्या घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती होईल. घ घरावरती आलेलं एखादं संकट असेल, घरामध्ये येत असणारा काही अडथळा असेल, विघ्न असेल, नकारात्मकता असेल, बाधा असेल, सगळं काही घराच्या बाहेर पळून जाईल. नकारात्मक शक्तींचा नाश होईल. तुमच्या घराचं नेहमीच वाईट शक्तींपासून संरक्षण होईल. घरातील प्रत्येक सदस्याला यश मिळत जाईल. सतत त्याच्या आयुष्यात येत असणारे अडथळे दूर होत जातील. कर्जाचा डोंगर कमी होत जाईल. आजारपण संपून जाईल. दुश्मन, कोणी शत्रुपीडा असेल, शेजारचा त्रास देत असेल तर त्याच्याही जाचातून त्याची मुक्तता होईल. खूप साधा, खूप सोपा उपाय नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.